नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संभाजीराजेबद्दलच्या या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? छत्रपती संभाजी महाराजांबद्दल संपूर्ण माहिती. छत्रपती शिवाजी महाराजांचा chavaa. धर्मवीर, स्वराज्य रक्षणकर्ते, संस्कृत भाषेचे पंडित आणि अशी अनेक नामाबिरुदे मिरवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांवर अनन्वित अत्याचार सहन करूनही धर्मांतर करण्यास स्पष्टपणे नकार देणारे धर्माभिमानी असणारे संभाजी महाराज एक असामान्य व्यक्तिमत्व होते. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा करून शिवाजी महाराजांनंतर सलग 9 वर्ष संभाजी महाराजांनी स्वराज्य टिकवलं. मुघल आदिलशहा, सिद्दी, पोर्तुगीज आणि अंतर्गत शत्रूंचा छडा लावत त्यांना चांगलं झुंजवलं. राजकारण, मुसद्देगिरी, समाजकारण, धर्मकारण यांच्यात मुरलेले संभाजीराजे रणांगणावरचे शेर होते. स्वकीयांनी फितुरी केली नसती तर संभाजीराजे केव्हाच कुणाच्या हाती लागले नसते. वादळाप्रमाणे शत्रूवर चाल करून जायची छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे सुपुत्र असल्यानं रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळालं होतं. संभाजीराजे अभ्यासात अत्यंत हुशार होते. अनेक भाषा त्यांनी आत्मसात केल्या होत्या. संस्कृत भाषेवर विशेष प्रभुत्व मिळवलं होतं. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी बुधभूषण राजनीती हा संस्कृत ग्रंथ लिहिला. याशिवाय नायकभेद, नखशिखा, सात शतक या ग्रंथाची निर्मिती केली. संभाजी महाराजांचे सल्लागार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कवी कलश यांच्याशी राजेंची मैत्री ही साहित्यामुळे अधिक घट्ट झाली. असं सांगण्यात येतं की एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात लेखणी घेऊन इतिहास घडवणारे आणि इतिहास लिहिणारे संभाजी महाराज होते.
संभाजी महाराजांचे घोडदळ. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजी महाराजही केवळ गडावर बसून आहे तो राज्यकारभार करण्यातले नव्हते. शिवाजी महाराजांसारखंच संभाजीराजांनीही शत्रूविरोधात जोरदार लढा दिला. गोव्याच्या मोहिमेप्रसंगी घोड्यावर बसून मांडवी नदी ओलांडली. गोव्यात जाऊन पोर्तुगीजाला असा सज्जड दम भरला की पुन्हा पोर्तुगीज संभाजीराजेंच्या वाटेला गेला नाही. शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजी महाराजांकडेही जातिवंत आणि राजाप्रमाणेच शूरवीर घोडे होते. संभाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ. छत्रपती संभाजी महाराज हे राज्यकारभारातही अत्यंत निपुण होते, कुशल संघटक होते. शिवाजी महाराजांप्रमाणे छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांनीही अष्टप्रधान मंडळाची नियुक्ती केली होती. यामध्ये पंतप्रधान म्हणून निळोपंत पिंगळे, चिटणीस म्हणून बाळाजी आवजी, सेनापती म्हणून हंबीरराव मोहिते, न्यायाधीश म्हणून प्रल्हाद निराजी, पंत सुमंत म्हणून जनार्दन पंत, पंडितराव दानाध्यक्ष म्हणून मोरेश्वर पंडितराव, पंत सचिव म्हणून आबाजी सोनदेव, पंत अमात्य म्हणून दत्ताजी पंत, पंत अमात्य म्हणून अण्णाजी दत्तो यांना नेमलं होतं. अजेयी योद्धा. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी स्वराज्याची धुरा अत्यंत समर्थपणे सांभाळली. स्वराज्य विस्तारण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील राहिले. गनिमी काव्याचा चपळपणे वापर करत शत्रूंना झुंजवलं. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीत सुमारे 120 युद्ध केली, मात्र एकाही लढाईत ते कधीही पराभूत झाले नाहीत. संभाजीराजेंची शत्रूवर चाल करून जायची पद्धत वादळी होती. संभाजीराजांना टक्कर देणारा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता. शत्रूला ते कधीही सापडले नाहीत. मात्र स्वकीयांनी टाकलेल्या फितुरीच्या जाळ्यात संभाजी महाराज अडकले आणि कैद झाले. बुऱ्हाणपूर आणि रामशेज. छत्रपती शिवरायांनंतर शंभूराजे छत्रपती झाले. संभाजी महाराजांनी सरसेनापती म्हणून हंबीरराव मोहिते यांची नियुक्ती केली. सरनोबत हंबीरराव मोहिते यांनी अचानक बुऱ्हाणपूर शहरावर हल्ला केला.
मोठ्या फौजफाट्यासह मराठी सैन्य 70 मैलाची मजल मारून एकाएकी बुऱ्हाणपुरावर चालून गेले. 3 दिवसांपर्यंत मराठे लुटत होते. त्यांना मुबलक लूट मिळाली. त्यांनी जडजवाहीर, सोने, नाणे, रत्न आणि मौल्यवान सामान घेतलं. इतर जिन्नसाची त्यांनी पर्वा केली नाही. भांडीकुंडी, काचेचं सामान, धान्य, मसाले, वस्त्रे सर्व लूट वाहून नेणं शक्य नसल्यामुळं ते तिथेच टाकून दिलं व नंतर ते निघून गेले. पुढील काही महिने त्या वस्तूला हात लावायची कुणाचीही हिंमत झाली नाही, अशी आख्यायिका आहे. शहाबुद्दीन फिरोजजंगने रामशेज किल्ल्यावर चाल करून गेला. हा किल्ला सहज हस्तगत करता येईल असा मोगलांचा समज होता. मात्र संभाजी महाराजांनी या किल्ल्यावर रसद पोहोचवण्यासाठी खास तुकडी तैनात केली. मराठ्यांनी कडवी झुंज देत हा किल्ला 5 वर्ष झुंजवत ठेवला. धार्मिक धोरणकर्ते संभाजी महाराज. संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठीही भरपूर कामे केली. एवढंच नव्हे तर संभाजी महाराजांच्या धार्मिक धोरणावरही छत्रपती shivaji maharaj यांचा ठसा कोरलेला आढळतो. समर्थ रामदास स्वामींना मिळालेल्या राममूर्तीची चाफळ येथे स्थापना करून मंदिर उभारलं. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे पुत्र महादोबा गोसावी, मोरया गोसावी, समर्थ रामदास, सदानंद गोसावी यांना शिवाजी महाराजांनंतरही सर्वतोपरी मदत केली. यासह अनेकांना त्यांनी सढळ हस्ते मदत केल्याचं अनेक दाखले आपल्याला देता येतील. छत्रपती संभाजी महाराज की जय. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.